नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयामध्ये निघालेल्या शिपाई, हमाल, लिपिक आणि स्टेनो भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जिल्हा न्यायालयाअंतर्गत निघालेल्या शिपाई, हमाल, स्टेनो आणि लिपिक पदाची भरती आहे काही दिवसांनी स्थगित करण्यात आलेली आहे. तर आता याबाबतचं परिपत्रक त्यांच्या वेबसाईटवर पण प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. हो मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर त्यांनी आपलं परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा, या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी तारीख दिलेली आहे 21 मे, म्हणजे आताच हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, District Court Recruitment Process 2023 to fill up vacant post of stenographer grade 3, junior clerk and peon hamal in various district court in the state of Maharashtra. तर या ठिकाणी बघा, Apropos the above subject, I am under direction to inform you to maintain the status quo as today pertaining to Central Recruitment Process 2023 individual to fill up the vacant post of stenographer, junior clerk and peon and hamal in various district court in the state of Maharashtra till further order view of direction to the Honorable Supreme Court dated 17 May 2024 in special leave appeal. मित्रांनो, या ठिकाणी कोर्टला आदेश देण्यात आलेले आहे की ही जी माहिती आहे तुम्ही तुमच्या नोटीस बोर्डवर किंवा वेबसाईटवर प्रकाशित करायची. ठीक आहे. जे की भरतीबाबतची कोर्टामध्ये केस सुरू आहे, भरतीवर स्थगिती आलेली आहे, याची माहिती तुम्ही वेबसाईटवर जाहीर करावी. ही जी माहिती आहे संपूर्ण जाहीर केलेली आहे. तर बघा, यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर Central Online Recruitment Process 2023 for district court, reference Bombay High Court advertisement dated 4 डिसेंबरला जाहिरात आलेली होती. या पदांचा समावेश होता. ही नोटीस जी आहे हे कॅन्डिडेटसाठी आहे, वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा, It is hereby inform to all concerned that in view of direction of the Honourable Supreme Court date 17 May 2024 in the special leave to appeal, या ठिकाणी नंबर दिलेला आहे, High Court of Bombay has directed to maintain the status as on today pertaining Central Recruitment Process 2023 in date to fill up the vacant post stenographer, junior clerk, peon hamal in various district court in the state of Maharashtra till further order. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की पुढील ऑर्डर येईपर्यंत ही भरती प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं, ही संपूर्ण भरती प्रक्रिया मित्रांनो स्थगित करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी स्टेनोग्राफर, क्लर्क आणि पिऊन हमाल यासाठी अर्ज भरलेले असेल तर त्यांनी घाबरायचं कोणतंही कारण नाही. ही भरती प्रक्रिया फक्त स्थगित केलेली आहे, कारण कोर्टामध्ये केस सुरू असल्यामुळे ही भरती प्रक्रिया पुढील ऑर्डर येईपर्यंत स्थगित ठेवण्यात आलेली आहे. कोणत्याही विद्यार्थ्यांनी घाबरायचे कारण नाही, ही भरती प्रक्रिया पूर्ण नक्की होणार आहे. सध्या हे फक्त काही दिवसासाठी स्थगित करण्यात आलेली आहे. 1-1.5 महिन्यामध्ये यावर कुठला ना कुठला निर्णय नक्कीच येणार आहे. तर जे विद्यार्थी लिपिकसाठी पात्र होणार आहे त्यांनी आपली टायपिंगची तयारी सुरूच ठेवायची, कारण ही भरती प्रक्रिया केव्हा पण सुरू होऊ शकते. 1 महिना 1.5 महिना पण या भरती प्रक्रिया लागू शकते. तर कोर्टाचे आदेश जर लवकर आले तर ही भरती प्रक्रिया जूनच्या शेवटी शेवटी पण सुरू होण्याची शक्यता आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी स्टेनोग्राफरसाठी अर्ज भरलेला आहे आणि आपली स्किल टेस्टसाठी जाणार आहे त्यांनी फक्त तुम्हाला कोणता SMS येते का स्किल टेस्ट कॅन्सल व्हायचा याकडे लक्ष ठेवायचं की वेबसाईटवर भेट देत राहायची. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा SMS आला नाही, वेबसाईटवर कुठल्याही प्रकारचं अपडेट आलं नाही तर तुमची वेळेवरच स्टेनोग्राफर स्किल टेस्ट घेतल्या जाणार आहे, मुलाखत घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, तर यावर आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेलच. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.